ऊस दराच्या तोडग्यासाठी तातडीनं बैठक घ्या, शेतकरी संघटनांची SANGLI जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. उसाला पहिली उचल चार हजार, दुसरा हप्ता पाचशे रुपये जाहीर करावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. SANGLI उसाला पहिली उचल चार हजार रुपये मिळावी, दुसरा हप्ता पाचशे रुपये मिळावा अशी बळीराजा शेतकरी संघटनेने मागणी केली आहे. कारखानदारांनी पहिली उचल चार हजार रुपये, दुसरा हप्ता पाचशे रुपये जाहीर करावा अशी मागणी आहे. ऊस दराची कोंडी फोडण्यासाठी कारखानदार शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींची जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर नोंद घ्यावी अशी मागणी शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांना भेटून केली आहे. आणि याबाबत शेतकरी संघटनांच्या वतीनं बळीराजा शेतकरी संघटनेचे राज्य युवा अध्यक्ष गणेश शेवाळे, बळीराजा संघटनेचे निवास गायकवाड पाटील, शहाजी पाटील, मनोज घोरपडे, रयत क्रांती संघटनेचे जितेंद्र सूर्यवंशी तसेच कार्यकर्ते आणि महिला आदींनी आज जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची भेट घेतली. याबाबतचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. ऊस दर जाहीर करूनच साखर कारखाने सुरू करावेत असे आदेश असताना जिल्ह्यातील कारखानदारांनी ऊस दर जाहीर न करता साखर कारखाने सुरू केले आहेत. सोलापूर जिल्ह्यात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने एक रकमी पहिली उचल जाहीर केली आहे, पण जिल्ह्यातील साखर कारखानदार ऊस दराबाबत गप्प आहेत. कारखानदारांनी ऊसाला पहिली उचल चार हजार रुपये आणि दुसरा हप्ता पाचशे रुपये जाहीर करावा, बळीराजा शेतकरी संघटनेची मागणी आहे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे युवाध्यक्ष गणेश शेवाळे यांनी दिला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.